मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बजेटबद्दल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. बऱ्याच लोकांचं बजेट झाल्यानंतर मला कमेंट आल्या की सर बजेटवरती व्हिडिओ बनवा, बजेटबद्दल आम्हाला व्यवस्थित आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये समजून सांगा. कारण मित्रांनो, आपल्या मराठी लोकांना जोपर्यंत आपण आपल्या भाषेमध्ये सांगत नाही समजून तोपर्यंत बजेट हा गोष्ट कळणं खूप म्हणजे अवघड जातं लोकांना. कारण लोकांना आपल्या फॅमिलीचं घरातलंच बजेट सांग लक्षात येत नाही आपल्या, की आपल्या महिन्याचा खर्च कसा जातो, महिन्यातले पैसे कुठं गायब होतात, आपला इन्कम कुठे, एक्सपेन्स कुठे, हे आपल्या घरातलंच कळत नाही तर देशाचं बजेट आपल्या कधी लक्षात यायचं. म्हणून म्हटलं एका सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा पद्धतीने तुम्हाला हा आपण एक दहा ते पंधरा मिनिटांचा व्हिडिओ बनवावा. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की आजचं हे बजेट जे आहे, निर्मलाताईंनी आपल्याला बजेट फायनान्स मिनिस्टर, तर हे त्यांचं सलग आठवं बजेट आहे आणि सलग आठ बजेट त्यांनी देशाचं प्रेझेंट करणाऱ्या त्या पहिल्या फायनान्स मिनिस्टर आहेत. तर त्यांच्यासाठी सगळ्यात अगोदर कॉंग्रॅच्युलेशन. कंटिन्युअसली आठ वर्ष त्या स्वतः एक हे करतायत, अशा पहिल्या त्या वित्तमंत्री आहेत, देशाच्या फायनान्स मिनिस्टर आहेत. आता आपण जर बघायला गेलं तर ह्या बजेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं खूप चांगलं डिसिजन घेतले गेले. म्हणजे मध्यमवर्ग तर एकदम खुश आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की टॅक्स स्लॅब जवळपास बारा लाख बारा लाखांपर्यंत एकदम टॅक्स फ्री करून टाकलेले आहे. इन्कम टॅक्स पे करायची गरज नाही आणि सॅलराईड लोक जे आहेत त्यांना तर आणखीन पंच्याहत्तर हजाराची सूट दिलेली आहे. म्हणजे बारा लाख पंच्याहत्तर हजार हजारापर्यंत तर पूर्ण टॅक्स फ्रीज केलेले आहे. त्याच्यामुळे आता भरपूर लोकांचे इन्कम टॅक्स भरण्याचं प्रमाण वाढणार आहे. खूप लोक इन्कम टॅक्स भरणार आहेत, म्हणजे भरणार आहेत म्हणजे काय, फायलिंग करणार आहेत. कारण काय, टॅक्सच भरायचा नाही आहे, नील रिटर्न फाईल करायचे म्हणल्या काय होणार, लक्षात घ्या, जास्तीत जास्त लोक टॅक्स फाईल करणार आहेत. इथं जिओ स्ट्रॅटर्जी वापरलेली आहे गव्हर्नमेंटनी. जिओनी काय केलं, अगोदर फ्री दिलं, बरोबर काय, आणि नंतर काय केलं, नंतर रिचार्ज मारायला सुरुवात केली. येते लक्षात तुमच्या. आत्ता काय होणार, हे इन्कम टॅक्स सगळं बारा पंच लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत फ्री केल्यामुळं ते जास्त लोकांचं काय होणार, त्याच्यामध्ये इन्कम टॅक्समध्ये हे होणार, काय होणार, जास्तीत जास्त लोकांचे टॅक्स फाईल करणार आणि त्याच्यामुळे लोकं काय करणार, टॅक्स भरणाऱ्यांची संख्या वाढणार. भले नील रिटर्न जाऊ द्या, त्याच्याबद्दल आणखीन आपण डिटेलमध्ये पुढे बोलूयाच टॅक्स स्लॅबच्याबद्दल. पण आत्ता देशासमोर जर बघितलं तर आपल्या दोन मेजर मोठे प्रॉब्लेम आपल्याला जनरली पाहायला मिळतात आपल्या देशाच्या ह्याच्यामध्ये. एक म्हणजे आपली स्लो इकॉनॉमिक ग्रोथ, म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ आपली वाढली पाहिजे, सध्या स्लो इकॉनॉमिक ग्रोथ आहे. आणि दुसरं म्हणजे इन्फ्लेशन. हे दोन मुद्दे आपल्या देशासमोर खूप महत्त्वाचे होते आणि त्याच्यावरती सोल्युशन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सोल्युशन होतं की महागाई आणि इकॉनॉमिक ग्रोथवरती तर कन्झम्पशन, कन्झम्पशनच्या माध्यमातूनच आपण ह्याच्यावरती आपण मात करू शकतो ह्या प्रॉब्लेमवरती. कन्झम्पशन म्हणजे काय, लोकांनी जास्तीत जास्त स्पेंड केला पाहिजे, लोकांनी जास्तीत जास्त गोष्टी काय गुड्स सर्व्हिसेस काय केल्या पाहिजे, कन्झ्युम केल्या पाहिजे, जेणेकरून देशाच्या जी डी पी, देशाचा सेल काय वाढेल वाढेल आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती पण होईल, देशाला टॅक्स पण मिळेल. तर हे एक सोल्युशन होतं कन्झम्पशन. आणि कन्झम्पशनसाठी काय होतं, हाऊस होल्डकडे काय केला पाहिजे होता, त्याच्यामध्ये इन्कम इन्कम वाचायला पाहिजे होता. म्हणजे हाऊस होल्डचा ज्यावेळेस इन्कम वाचतो, म्हणजे इन्कम वाढतो त्यांच्याकडे, टॅक्स वाचतो, पैसा वाचतो, त्यावेळेस ते काय करणार, जितके पैसे शिल्लक राहतील वाचतील टॅक्सच्या स्वरूपामधून त्यांचे, तर ते तितके पैसे काय करणार आहेत, खर्च करणार आहेत मोबाईलसाठी, टी व्हीसाठी, फ्रीजसाठी, एफ एम सी जीसाठी, टुरिझमसाठी, ट्रॅव्हलिंगसाठी, चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी ते लोक काय करणार, स्पेंड वाढणार आणि त्याच्यामुळे इकॉनॉमीला ओव्हरऑल बूस्ट येणार. तर आपण जर पाहिलं तर म्हणजे बारा लाखापर्यंत टॅक्समध्ये फिट सूट दिली तर फक्त म्हणजे जवळपास पंच्याऐंशी टक्के लोकांना टॅक्स द्यायची गरज नाही आता देशामध्ये. देशामध्ये जर टोटल बघितलं आपण तर बारा लाखाच्या खालचे इन्कमच्या खालचे पंच्याऐंशी टक्के लोकांना काय टॅक्स फाय म्हणजे टॅक्स द्यायचीच गरज नाही. फक्त पंधरा टक्के लोकांना आता काय आहे इंडियामध्ये टॅक्स देण्याची गरज आहे. पंच्याऐंशी टक्के लोकांना टॅक्स द्यायची गरज नाही. आणि गव्हर्नमेंटने बारा लाखपर्यंत हे बजेट केल्यामुळे ना जवळपास एक लाख करोड टॅक्स त्यांनी सोडलेला आहे. म्हणजे कितीचं गव्हर्नमेंटचं नुकसान झालेलं आहे, एक लाख करोडचं. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे इन्कम टॅक्समधून त्यांनी एक लाख करोडचं नुकसान केलेलं आहे. पण back back of the mind strategy लक्षात घ्या, ही बऱ्याच लोकांच्या लक्षात आलेली नाही आहे. एक लाख करोड जरी टॅक्स इकडं त्यांचा वा म्हणजे लोकांना भरायला नाही लागला तर काय होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी जसं तुम्हाला सांगितलं की बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत टॅक्स न दिल्यामुळे बरेच लोक काय करणार, बघा बँकांमध्ये हे कधी मिळतं, लोन कधी मिळतं, लोकांचा क्रेडिट स्कोअर कधी मिळतो की इन्कम तुमचा जितका जास्त दाखवाल तितका तुमचा काय होणार आहे बँकेमध्ये तुम्हाला लोन इझिली मिळतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक काय करणार, आता थोडासा चढून वाढून इन्कम दाखवणार किंवा ॲक्च्युअल जेवढा पहिले लोक इन्कम लपवत होते, बरोबर का नाही, अदर इन्कम सॅ म्हणजे सॅलरीतून इन्कम तो समजा दाखवायलाच लागायचा, पण रेंटल इन्कम असेल, इंटरेस्ट इन्कम असेल तर ते लोक दाखवत नव्हते. आता काय होणार, लोक बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत बारा लाखापर्यंत इन्कम चढून वाढून दाखवणार. जास्तीत जास्त लोक फायलिंग करणार, कारण काय त्यांना खर्च काय नील रिटर्न भरायचे, काय हजार दोन हजार रुपये सी ए घेईल फक्त, तेवढा दोन तीन हजार रुपये, हजार दोन हजार तीन हजार त्यांचा फक्त वर्षाला काय इन्कम टॅक्स भरायला सी ए घेईल, तेवढंच त्यांना पैसे जातील. काही लोक तर ऑनलाईन आता स्वतः पण भरतात इन्कम टॅक्स, हे तर लक्षात आहे तुमच्या. म्हणजे आता पैसे लागणार नाही म्हणून जास्तीत जास्त लोक काय करतात, आपल्या इंडियामध्ये तुम्हाला माहिती आहे जिओमध्ये एवढे सबस्क्रायबर का वाढले तर जिओने फ्री दिलं म्हणून सबस्क्रायबर वाढले. तसंच आपल्या देशामध्ये काय आहे की फ्रीमध्ये कुठलं ॲप मिळालं, दोनशे रुपयाचं कॅशबॅक मिळालं की सगळे लोक फ्रीमध्ये धडाधड धडाधड ते ॲप डाउनलोड करतात. तसं इन्कम टॅक्सबद्दल होणार आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये आपण जर पाहिलं तर फक्त दोन टक्के लोक टॅक्स भरतायत, येते लक्षात आहे तुमच्या, दोन टक्के लोक इन्कम टॅक्स भरतायत आणि त्याच्यावरती अठ्ठ्याण्णव टक्के लोक जगतायत, येते लक्षात आहे तुमच्या. तर हे महत्त्वाचं प्रमाण काय होणार आहे, इन्कम टॅक्स भरणाऱ्यांचं प्रमाण वाढणार आहे आणि पंच्याऐंशी टक्के लोकांना टॅक्स द्यायची गरज नाही आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं no income tax up to बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख हे सगळ्यात मोठी अनाऊन्समेंट गव्हर्नमेंटने आपल्यासाठी केलेली आहे. आणि ह्याच्यामधून जसं मी तुम्हाला सांगितलं की गव्हर्नमेंटला जरी इन्कम टॅक्समधून त्यांनी एक लाख करोडचं म्हणजे हे केलेलं आहे, त्यांनी तोटा करून घेतलेला आहे, पण ह्याच्यामधून जो स्पेंड वाढणार आहे लोकांचा त्याच्यामधून जी एस टी मिळणार आहे गव्हर्नमेंटला, लक्षात घ्या. म्हणजे इन्कम टॅक्स कमी आहे तर लोकांच्याकडे पैसे वाचले की लोक काय करणार, खर्च करणार, खर्च करणार, मग त्याच्यामधून काय होणार लोक, कारण असंही लोक इन्कम टॅक्स भरत नाही गव्हर्नमेंटला माहिती आहे, बरोबर आहे, दोनच टक्के लोक टॅक्स भरतायत. तर बारा लाखापर्यंत टॅक्स सूट दिल्यामुळे त्यांना इकडं एक लाख कोटीचा तोटा झालेला आहे. पण इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये हे जे स्पेंड जो पैसा वाचणार आहे हा पैसा मार्केटमध्येच खर्च होणार आहे, कन्झम्पशन वाढणार आहे आणि त्याच्यावरती जी एस टी मात्र शंभर टक्के सगळ्यांना इनडायरेक्ट टॅक्स तर लागतोच. म्हणजे एक रुपये ज्याचा इन्कम गरीब गरीब माणूस सुद्धा त्यांनी चहा पावडर घेऊ द्या, बिस्किट पुडा घेऊ द्या, दुधाचं पॅकेट घेऊ द्या, प्रत्येकावरती काय होणार आहे, सगळ्यांना जी एस टी काय होणार आहे लागणारच आहे. ते लक्षात तुमच्या. तर मोबाईल घ्या, काही घ्या, त्याच्यावरती जी एस टी लागणार आहे. मग गव्हर्नमेंटला माहिती आहे इकडं जरी इन्कम टॅक्स आपण नाही घेतला, इन्कम टॅक्स लोकांचं भरण्याचं प्रमाण वाढेल, लोकांना इन्कम टॅक्स भरण्याची सवय लागेल आणि इकडं जी एस टीमध्ये इनडायरेक्टली जो टॅक्सेस त्याचा बेनिफिट होणार आहे तो गव्हर्नमेंटला खूप मोठा बेनिफिट इथं एक लाख कोटीपेक्षाही जास्त गव्हर्नमेंटला बेनिफिट होणार आहे. मित्रांनो, हे त्याच्या मागचं खूप मोठं लॉजिक आहे, पण ओव्हरऑल हे देशासाठी चांगलं आहे. देशाकडे पैसा आला सगळ्यांसाठी ही चांगलीच गोष्ट आहे आणि सगळ्यांसाठी ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे की इंडियामध्ये इन्कम टॅक्स भरणाऱ्यांचं प्रमाण आता फायलिंग आता वाढेल. दुसरी गोष्ट, एम एस एम ई सेक्टरला सगळ्यात महत्त्वाचं बेनिफिट गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. आता एम एस एम ई म्हणजे काय, medium micro small medium enterprises, म्हणजे ज्या कंपन्या छोट्या आहेत की बाबा मायक्रो कंपन्या आहेत, म्हणजे आता गव्हर्नमेंटने काय केलं आहे, मायक्रोचं लिमिट जे पहिलं पाच होतं कोटीचं होतं त्याला दहा कोटी केलेलं आहे. तर म्हणजे एम एस एम ईला खूप चांगल्या संधी दिलेल्या आहेत. कोलॅटरल फ्री क्रेडिट लिमिट केलेलं आहे त्यांनी की पाच कोटीवरून त्यांनी दहा कोटी एम एस एम ईचं कोलॅटरल फ्री क्रेडिट लिमिट केलेलं आहे मायक्रो एस एम ईसाठी. तर हे सगळ्यात महत्त्वाचं बेनिफिट एम एस एम ईसाठी खूप चांगले घेतलेलं आहे. कारण आपलं एम एस एम ई जर पाहिलं तर आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त रोजगार निर्मिती हे शेतकरी, म्हणजे शेती व्यवसाय, शेती हा सगळ्यात जास्त रोजगार निर्माण करतो आपल्या देशावर, की शेतीमधून जास्त लोक डिपेंड आहेत. आणि दुसरं म्हणजे एम एस एम ई सेक्टरमधून सगळ्यात जास्त रोजगार निर्मिती आपल्या देशामध्ये केली जाते. आणि तिसरं मग लार्ज लार्ज कॅप कंपन्या असतील तर त्या कंपन्या जास्त रोजगार निर्माण करतात. त्याच्यामुळे ह्या बजेटमध्ये गव्हर्नमेंटनी एम एस एम ई सेक्टरला खूप चांगलं फोकस केलेलं आहे. त्यांचं जे लिमिट आहे ते डबल केलेलं आहे गव्हर्नमेंटनी. म्हणजे काय, पहिला जो क्रायटेरिया होता पाच कोटीचा मायक्रोचा त्याला दहा कोटी केलं, पन्नास कोटीचा होता स्मॉलचा त्याला शंभर कोटी क्रायटेरिया केला, मीडियम एंटरप्राइजेसचा अडीचशे कोटीचा होता त्याला पाचशे कोटीचा क्रायटेरिया केला. म्हणजे क्रायटेरिया वाढवल्यामुळे जास्तीत जास्त बेनिफिट जास्तीत जास्त कंपन्या मायक्रो आणि स्मॉलच्या ह्याच्यामध्ये किंवा मीडियमच्या कॅटेगरीमध्ये येतील आणि जास्तीत जास्त कंपन्यांना गव्हर्नमेंटच्या स्कीमचा आणखीन बेनिफिट घेता येईल. तर हे सगळ्यात मोठं एम एस एम ई सेक्टरसाठी गव्हर्नमेंटने खूप चांगलं मित्रांनो पाऊल उचललेलं आहे छोट्या आणि मध्यम कंपन्यांना त्यांनी बूस्ट करण्यासाठी. आणि credit collateral free credit limit म्हणजे एम एस एम ईसाठी पहिलं पाच कोटी विदाऊट तारण, आपण जे म्हणतो ना काहीच तारण द्यायची गरज नाही, तसं विदाऊट तारण कर्ज एम एस एम ई कंपन्यांसाठी मित्रांनो गव्हर्नमेंटनी दहा कोटीपर्यंत केलेलं आहे. पहिले ते पाच कोटीपर्यंत होतं, आता दहा कोटीपर्यंतच्या कर्जाला गव्हर्नमेंटच्या scheme under M S M E सेक्टरला कुठलंही कोलॅटरल द्यायची मित्रांनो गरज नाही. तर ते एक लिमिट गव्हर्नमेंटने वाढवलेलं एम एस एम ईसाठी, ते एक खूप चांगलं मित्रांनो गव्हर्नमेंटनी पाऊल ह्या बजेटमध्ये उचललेलं आहे. आता फिस्कल डेफिसिट, आता फिस्कल डेफिसिटचं गोल काय केलेलं आहे गव्हर्नमेंटनी, म्हणजे चार पॉईंट आठ टक्क्यांचा आपला फिस्कल डेफिसिट होता, तर त्यांनी ते सांगितलं आहे की बाबा आम्ही ह्या वर्षामध्ये म्हणजे फायनान्शियल इयर दोन हजार सव्वीससाठी तो चार पॉईंट चार टक्क्यांवरती आपण आणणार आहे. आता फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, म्हणजे वित्तीय तूट, म्हणजे काय इन्कम, आता इन्कम आणि एक्सपेन्स, म्हणजे इन्कमपेक्षा गव्हर्नमेंटचा आता एक्सपेन्स जास्त होतोय. आत्ता जो होता की चार पॉईंट आठ टक्क्यांनी एक्सपेन्स जास्त होता तो त्यांनी चार पॉईंट चार टक्क्यांवरती आणायचा आहे. म्हणजे फिस्कल डेफिसिट कमी करायचं गव्हर्नमेंटचं हे आहे की वित्तीय तूट म्हणजे इन्कम वाढवायचं आहे आणि खर्च अजून खर्च जो गव्हर्नमेंटचा इन्कमपेक्षा जास्त होतो त्याच्यामधली जी तफावत आहे ती चार पॉईंट आठवरून चार पॉईंट चारवर आणण्याचं गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे. फिस्कल डेफिसिट लक्षात आलं तुमच्या, म्हणजे वित्तीय तूट, इन्कम मायनस एक्सपेन्स, म्हणजे देशाचा इन्कम मायनस देशाचा एक्सपेन्स, त्याच्यामध्ये जी तूट असते ती तूट गव्हर्नमेंटला कमी करायची आहे. म्हणजे गव्हर्नमेंट आपलं काय म्हणतात डेव्हलप इकॉनॉमी म्हणतो ना आपण देशाच्या, आता आपली डेव्हलपिंग कंट्री आहे, हळूहळू हे डेव्हलप इकॉनॉमीकडे जाण्याचं मित्रांनो काय आहे लक्षण आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आता आणखीन एक गव्हर्नमेंटने एक महत्त्वाचं पाऊल उचललं मित्रांनो इन्शुरन्स सेक्टरमध्ये. फॉरेन डोमेस्टिक इन्व्हेस्टर जे होते म्हणजे एफ डी आयची इन्व्हेस्टमेंट होती फॉरेन आणि Foreign institutional investor, foreign domestic investor. F D आयचं जे लिमिट होतं की इन्शुरन्स सेक्टरमधलं, ते आता चौऱ्याहत्तर टक्क्यांवरती होतं इन्व्हेस्टमेंटचं लिमिट भारतामध्ये, की बाबा कुठलीही कंपनी चौऱ्याहत्तर टक्के स्टेक भारतामध्ये जर इन्शुरन्स विकायचा असेल तर चौऱ्याहत्तर टक्के फॉरेन कंपनीचे आणि सव्वीस टक्के त्यांना भारतामधले कंपन्यांचं त्यांना हे करायला लागायचं, त्यांना स्टेक घ्यायला लागायचा, भारतातल्या कंपनीसोबत त्यांना भागे भागीदारी करायला लागायची. आलं लक्षामध्ये तुमच्या? समजा I C I C I Prudential आहे तर I C I C I bank भारतातली, प्रुडेन्शियल बँक कंपनी फॉरेनची, तर असं त्यांना काय करायला लागायचं मित्रांनो, टायअप करायला लागायचं भारतातल्या कंपन्यांसोबत. पण आता गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे की शंभर टक्के एफ डी I limit केलेलं आहे इन्शुरन्स सेक्टरसाठी, किंवा डायरेक्ट फॉरेनच्या कंपन्या आता भारतामध्ये येऊ शकतात, कोणाचीही पार्टनरशिप करायची, भारतीय पार्टनर कंपनीशी पार्टनरशिप करायची गरज नाही. डायरेक्ट आता काय होणार आहे, फॉरेनच्या कंपन्या भारतात येणार आहेत ह्यूज प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन वाढणार आहे इन्शुर इन्शुरन्स सेक्टरमध्ये आणि इन्शुरन्स हा आणखीन स्वस्त होणार आहे. सर्वसामान्य लोकांना इन्शुरन्स घेता येईल आणि त्याच्यामुळे इन्शुरन्स घेणाऱ्यांचं प्रमाण भारतामध्ये मित्रांनो काय होत जाईल, भारतामध्ये इन्शुरन्स घेणाऱ्यांचं प्रमाण वाढलं जाईल आणि इन्शुरन्स स्वस्त झाल्यामुळे काय होणार की हे बेनिफिट आपल्या देशाला मित्रांनो होणार आहे. येते लक्षात तुमच्या, कारण आपल्या देशामध्ये तसे इन्शुरन्स लोक कमी घेतात का, तर ह्या इन्शुरन्स लोकांना परवडत नाही, तेवढा इन्कम नाही आहे. पण ह्या गोष्टींनी इन्शुरन्स जर स्वस्त झाला, एफ डी आयची जर हंड्रेड पर्सेंट इन्व्हेस्टमेंट झाली, फॉरेन कंपन्या कॉम्पिटिशनला आल्या, तर काय होणार आहे, इन्शुरन्स मित्रांनो नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या भारतामध्ये आणखीन स्वस्त झालेला आपल्याला पाहायला मिळेल. येत्या लक्षामध्ये आता मी जसं तुम्हाला सांगितलं मागाशी की बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत टॅक्स हे केलेला आहे, माफ केलेला आहे आणि भारतामध्ये आत्ता फक्त दोन टक्के लोक काय करतायत आपल्या देशामध्ये आत्ता टॅक्स भरतायत आणि हे दोन टक्के लोक टॅक्स भरतायत ना, त्यातले पण त्रेसष्ट टक्के लोक, त्या दोन टक्क्यापैकी त्रेसष्ट टक्के लोक जे आहेत ते नील रिटर्न फाईल करतायत. तुम्ही विचार करा, दोन टक्केच लोक देशामध्ये आपल्या भारतामध्ये टॅक्स भरतायत आणि त्या दोन टक्क्यांपैकी त्रेसष्ट टक्के नील रिटर्न भरतायत. अमेरिकेमध्ये मित्रांनो त्रेचाळीस टक्के लोक टॅक्स फायलिंग करतात, इन्कम टॅक्स फाईल किती, त्रेचाळीस टक्के लोक. आणि चायनामध्ये दहा टक्के लोक पॉप्युलेशनच्या टॅक्स पेयर आहेत. आपल्या भारतात दोन टक्के. चायनाचा जी डी पी पण बघा आपल्या चौदा पंधरा सोळा ट्रिलियनवरती आहे, आपला चार ट्रिलियनवरती आहे. चार पाच पटीने चायनाचा जी डी पी पण जास्त आहे का, तर इन्कम टॅक्स पण तेवढे लोक भरतायत. दहा टक्के लोक चायनामध्ये टॅक्स भरतायत, आपल्या भारतामध्ये दोन टक्के लोक टॅक्स भरतायत. अमेरिकेमध्ये त्रेचाळीस टक्के लोक टॅक्स भरतायत, आपल्या भारतामध्ये पण मित्रांनो टॅक्स भरणाऱ्यांचं प्रमाण हे दहा टक्क्यांवरती येणाऱ्या काळात गेलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे मित्रांनो, एकदा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतंय की आपल्या देशामध्ये किती लोकांनी टक्के लोकांनी कमीत कमी टॅक्स भरला पाहिजे. आता टॅक्स भरला पाहिजे ही आनंदाची गोष्ट काय आहे, तर इन्कम वाढला तर टॅक्स भरणार आहेत लोक. इन्कम तरी उद्या लोकांना अगोदर टॅक्स भरायचं टेन्शन असतं, अगोदर इन्कम वाढायचं टेन हे करा, लोकांना तुम्ही प्रार्थना करा की माझा इन्कम वाढू देवा, मला जास्तीत जास्त टॅक्स भरता यावा, अशी प्रार्थना करा मी तर म्हणतो देवाकडे. येते लक्षात आहे तुमच्या? तर हे आपल्याला प्रमाण आपल्याला चायना एवढं कमीत कमी म्हणजे आता दोन टक्के, चायना दहा टक्केवरती आहे इन्कम टॅक्स भरणाऱ्या लोकांची संख्या लोकसंख्येच्या प्रमा ह्याच्यामध्ये, तर आपल्याला हे प्रमाण मित्रांनो दहा टक्क्यांवरती आपल्याला घेऊन जायचं, आपल्याला देशाचं हे टार्गेट मला वाटतं असलं पाहिजे.
आणि त्यामुळेच आत्ता गव्हर्नमेंटने मला जे वाटतंय की अगोदर जे बारा लाखापर्यंत जे बारा लाख पंच्याहत्तर हजार हे लिमिट जे केलेलं आहे, हे मला वाटतं हे लिमिट गव्हर्नमेंटनी ह्यासाठीच केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांना टॅक्स भरण्याची सवय लागावी आणि हळूहळू प्रत्येक माणूस हा टॅक्स ब्रॅकेटमध्ये टॅक्स दाखवायला, इन्कम टॅक्स फायलिंग करायला मित्रांनो सुरुवात करेल. म्हणजे ज्याचा एक लाख इन्कम आहे, ज्याचा दोन लाख आहे, तीन लाख आहे, चार लाख आहे, प्रत्येक व्यक्ती काय करेल इन्कम मित्रांनो दाखवायला आता नील टॅक्स रिटर्न भरायला, टॅक्स फायलिंग करायला, कारण लोनसाठी, छोटमोठ्या गोष्टींसाठी, क्रेडिट को स्कोअर वाढण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी वाढण्यासाठी मित्रांनो ह्या गोष्टी आपल्या देशामध्ये नक्कीच केल्या जातील. आलं लक्षामध्ये? आता नवीन टॅक्स स्लॅब कसा आहे बघा. आता बारा लाखापर्यंत तर नील आहे, म्हणजे बिझनेसमॅन असो किंवा कुठलाही व्यक्ती असो त्याला बारा लाख नील आहे, सॅलरीवाल्याला बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत नील आहे. पण आता हे नवीन टॅक्स स्लॅब जे गव्हर्नमेंटने दिलेले आहेत की झिरो शून्य ते चार लाख नील, चार ते आठ लाख पाच टक्के, आठ ते बारा लाख दहा टक्के, बारा ते सोळा लाख पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख वीस टक्के, वीस ते चोवीस लाख पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या वरती तीस टक्के, असे जे नवीन जे टॅक्स स्लॅब दिलेले आहेत. मग तुम्ही म्हणाल हे चार ते आठ लाख पाच टक्के कसं काय? हे त्या लोकांसाठी आहे ज्यांचा इन्कम बारा लाखापेक्षा जास्त आहे, त्यांना सुरुवातीपासून फ्लॅट तीस टक्के टॅक्स नाही भरायला लागत. म्हणजे हे जे असतं ना ह्यांना टप्प्या टप्प्यामध्ये बाबा शून्य ते चार लाख झिरो, चार ते ज्यांचा इन्कम बारा लाखापेक्षा जास्त आहे, समजा वीस लाख रुपये, तर त्याला बारा लाखाच्या वरच्याच अमाऊंट, त्याला चार लाखाच्या चार ते आठ लाखावरती पाच टक्के, आठ ते आठ ते बारा लाखावरती दहा टक्के, असं त्याला त्या टॅक्स स्लॅबने त्याचा स्लॅब टॅक्स वाढत जाणार. म्हणजे बारा लाखापर्यंत बारा पंच्याहत्तरच्या आत ज्याचा इन्कम आहे त्याला शून्यच लागणार आहे. पण ज्याचा इन्कम बारा पंच्याहत्तरपेक्षा जास्त आहे, बारा लाखांपेक्षा जास्त आहे, त्या लोकांसाठी तिथून पुढं टॅक्स स्लॅब अशा अशा पद्धतीने ते टप्पे आहेत. ते बारा लाखापेक्षा जास्त इन्कम असणाऱ्यांसाठी ते स्लॅब आहेत. येते लक्षामध्ये? ज्याचा इन्कम बारा लाखापेक्षा खाली आहे त्यांना ह्या स्लॅबवरती लक्ष द्यायची गरज नाही. ज्याचा इन्कम बारा लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना मित्रांनो ह्या स्लॅबप्रमाणे त्या स्लॅब पुरता तेवढा टक्के परस त्या स्लॅब त्या अमाऊंट इन्कम पुरता एवढा इन्कम टॅक्स, त्या अमाऊंटच्या वरती एवढा इन्कम टॅक्स, असं टप्प्याटप्प्याने इन्कम टॅक्स त्यांचा वाढत जातो आणि तेवढ्याच तेवढ्या स्लॅबमध्ये त्यांना टॅक्स मित्रांनो भरावा लागतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आणखीन महत्त्वाचं गव्हर्नमेंटने मित्रांनो फक्त हे बजेट एकदम छान झालं, म्हणजे ह्याच्यासारखं बजेट मला एवढं छान आवडलं बजेट हे. फक्त एकच गव्हर्नमेंटने तूट केली की कॅपिटल एक्सपेंडिचरवरती गव्हर्नमेंटने इन थोडंसं हे थोडंसं नाराज केलं फक्त ह्या लोकांना, बाकी काहीच नव्हतं. म्हणजे काय म्हणतात त्याला, हत्ती गेला आणि शेपटासाठी शेपटा वाचून राहिलं. इन इन्फ्रास्ट्रक्चरवरचा जो आपला कॅपिटल कॅपेक्स स्पेंड जो होता तो त्यांनी काय केलेला आहे, अकरा पॉईंट एक लाख कोटीवरून त्यांनी दहा पॉईंट अठरा लाख कोटी, म्हणजे अकरा लाख कोटी ते करत होते, त्यांनी दहा पॉईंट अठरा लाख म्हणजे जवळपास एक लाख करोडचा त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरवरचा स्पेंड आहे तो गव्हर्नमेंटने ह्या वर्षी एक लाख करोडचा स्पेंड कमी केलेला आहे. आता का कमी केला गव्हर्नमेंटने हा स्पेंड, तर हेच त्यांच्या पाठीमागचं लॉजिक मला वाटतं इन इन्कम टॅक्समध्ये एक लाख करोडची सूट दिली म्हणून केला असावा का काय केला असावं. पण ह्याच्यामुळे काय होतं, इन्फ्रास्ट्रक्चरचा ज्यावेळेस स्पेंड कमी होतो त्यावेळेस हे देशासाठी काय म्हणतात डिमोटिवेशनल गोष्ट असते. जवळपास साडेआठ टक्क्यांनी जो स्पेंड आहे तो इन्फ्रास्ट्रक्चरवरचा किंवा कॅपेक्सवरचा त्यांनी स्पेंड कमी केलेला आहे. जे रस्ते वगैरे डेव्हलपमेंट होणार होती त्याच्यामध्ये थोडंसं साडेआठ टक्के ह्या वर्षी बजेट त्यांनी देशाने आपल्या कमी दिलेलं आहे.
त्याच्यामुळे थोडंसं रोजगार निर्मितीवरती फटका बसू शकतो. सिमेंट कंपन्या ह्या बाकीच्या कंपन्यांना थोडासा ह्या सेक्टरला म्हणजे म्हणावा असा त्याच्यामध्ये बूस्ट ठेवला नाही. एक लाख कोटीचं गव्हर्नमेंटने इन्व्हेस्टमेंट इकडं थोडीशी जरा एवढाच एक फक्त मुद्दा आजच्या बजेटमध्ये मला वाटतं थोडासा हा मुद्दा डिसअपॉइंटिंग होता, ते तेवढा जर फक्त जर झाला असता तर आणखीन थोडंसं चांगलं झालं असतं. पण चला, हे सगळ्यात महत्त्वाचं साडेआठ टक्केच कमी आहे, इतकं पण त्याला निगेटिव्हली घेऊन चालत नाही. जो होता है जो हुआ अच्छे के लिए हुआ, जो हो, हो रहा है अच्छे के लिए हो रहा है और जो होगा वो भी अच्छे के लिए होगा, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही, आपण कायम हॅपी राहायचं, पॉझिटिव्ह थॉट्स ठेवायचे, आपला माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवायचा, आपलं आपण चांगलं करायचं, आपल्या भावना चांगल्या ठेवायच्या आणि सगळ्या गोष्टी चांगल्या मित्रांनो होत जातात. अजून सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंटने मित्रांनो काय केलेलं आहे, एक लाख करोडची इन्व्हेस्टमेंट टियर टू आणि टियर थ्री सिटींच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती गव्हर्नमेंटने दिलेले आहेत की तिथले रस्ते, तिथले डेव्हलपमेंट, तिथले लॉजिस्टिक ह्या सगळ्या गोष्टींवरती एक लाख करोड गव्हर्नमेंट ॲडिशनल फक्त टियर टू आणि टियर थ्री सिटीवरती, म्हणजे ज्या टियर वन सिटी आहेत मोठमोठ्या बँगलोर, मुंबई ह्या सगळ्या म्हणजे ह्या सोडून त्यांनी ज्या tier two tier three Pune ह्या अशा सिटी सोडून बाकीच्या ज्या सिटी आहेत आपल्या अशा शहरांवरती त्यांनी गव्हर्नमेंटनी एक लाख करोड रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च करायचं ठरवलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट गव्हर्नमेंटने मित्रांनो केलेली आहे, कारण गावागावाकडे tier two, tier three, tier four, tier five अशा ठिकाणी जर मित्रांनो बिझनेस गेले तर लोकांना शहरांमध्ये स्थलांतरित व्हायची गरज नाही. गावाकडे पण खूप मोठा रोजगार निर्मिती आणि खूप मोठ्या गोष्टी आता बदल आपल्याला दिसायला आपल्याला, आणि डीमॅट अकाउंटची संख्यासुद्धा आपल्या देशामध्ये, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची संख्यासुद्धा आपल्या टियर टू टियर थ्री सिटीमधून मित्रांनो चांगल्या प्रमाणामध्ये येत आहे. ही आपल्या देशासाठी खूप चांगली मित्रांनो जमेची बाजू आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, पाचशे करोड रुपये गव्हर्नमेंटने काय केलेले आहे, तीन centre three centre of excellence in A I education, म्हणजे ए आयवरती सुद्धा गव्हर्नमेंटने फोकस केलेला आहे. पाचशे करोडची इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंटनी एक्सलन्स सेंटर ए आयच्या एज्युकेशनसाठी उभे करण्यासाठी गव्हर्नमेंटने तिकडे इन्व्हेस्टमेंटचं मित्रांनो ठेवलं बजेट ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंटने टुरिझम सेक्टरला सुद्धा काय केलेलं आहे, बढोतरी देण्यासाठी. जसं देशामध्ये टुरिस्ट वाढले, बाहेरचा बाहेरचा पैसा देशामध्ये येतो, आलं लक्षामध्ये, आपला आता सध्या एक्सपोर्ट खूप कमी होतंय, इम्पोर्ट खूप जास्त होतंय, त्याच्यामुळे डॉलरमध्ये पैसा भारतामध्ये डॉलर्स आले पाहिजे, बाहेरची करन्सी भारतामध्ये आले पाहिजे. त्यामुळे देशामध्ये पन्नास टुरिस्ट डेस्टिनेशन साईट डेव्हलप करायचं देशाचं प्लॅन आहे. आणि हे पन्नास टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणजे खूप मोठे चांगले प्रोजेक्ट पन्नास आपल्या देशामध्ये उभे राहतील की जिथे फॉरेनचे टुरिस्ट, आपल्या देशातले टुरिस्ट असे प्रोजेक्ट बघायसाठी खास जातील, असे डेस्टिनेशन्स, असे युनिट्स, टुरिझमचे युनिट्स आपल्या देशामध्ये मित्रांनो उभे राहतील. आणि हे राज्यांच्या पार्टनरशिपसोबत मित्रांनो हे हे करणार आहे आणि वेगवेगळ्या राज्यांच्या पार्टनर सोबत पार्टनरशिप करून गव्हर्नमेंट हे करणार आहे. आणि ह्याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, साठ लाख टुरिस्ट भारतामध्ये एका साईटवरती, म्हणजे अशा पन्नास साईट आहेत बघा, म्हणजे साई पंचे तीस तीस करोड टुरिस्ट टोटल मला वाटतं आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये येऊ येऊ शकतात, दरवर्षी वाढवू शकतात फुटफॉल.
आणि हे सगळ्यात मोठे आणि पाच लाख आणि एकाच पाच पन्नास टुरिस्ट डेस्टिनेशन्स बनवणारे साईट बनवणार होते, एका साईट्सवरती मित्रांनो पाच लाख नवीन जॉब बनतील. हे खूप मोठं चांगलं गव्हर्नमेंटनी मित्रांनो पाऊल उचललेलं आहे आणि खूप मोठं आपल्या देशाला टुरिझमला ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला देशाची प्रगती जायला शंभर टक्के पाहायला मिळेल. मग आपली लोकं जशी बाहेर फिरायला जात आहेत तर बाहेरचे लोकंसुद्धा इंडियामध्ये टुरिझमसाठी मित्रांनो येतील. मेडिकल टुरिझमसाठी व्हिसा वगैरे खूप सोपं केलेलं आहे. तो एक आपल्या देशासाठी लोकांसाठी की बाबा आपल्या देशामध्ये येऊन लोकांनी ऑपरेशन्स केले पाहिजे आणि आपल्या देशामध्ये लोकांनी येऊन मेडिकलवरती एक्सपेन्स केला पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये मेडिकल तसंही बऱ्यापैकी जगाच्या तुलनेत स्वस्त आहे. त्यामुळे मेडिकल टुरिझमला व्हिसा सोपं केलेलं आहे, बाकीच्या डॉक्युमेंटेशन सोपं केलेलं आहे इंडियामध्ये. तो एक सगळ्यात महत्त्वाचा गव्हर्नमेंटनी मित्रांनो फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ग्रीनफील्ड एअरपोर्ट. देशाने भा बिहारमध्ये म्हणजे बिहारमध्ये ग्रीनफील्ड एअरपोर्ट उभे करण्यासाठी चार लाख करोडची डायरेक्ट म्हणजे इन्व्हेस्ट हे केलेलं आहे, चा मोठी खूप प्रमाणामध्ये चार लाखपेक्षा जास्त तिथं डायरेक्ट इनडायरेक्ट जॉब्स तिथं आपल्या ह्याच्यामध्ये क्रिएट्स होतील ग्रीनफील्ड एअरपोर्ट्स बिहारमध्ये. आणि बिहारमध्ये मखाना बोर्डसुद्धा केलेला आहे गव्हर्नमेंट, म्हणजे मखाना बोर्डची सुद्धा अनाऊन्समेंट केलेली आहे. थोडंसं ह्या बजेटमध्ये बिहारवरती जरा जास्त प्रेम झालेलं आहे. आता तुम्हालाही माहिती आहे का झालेलं आहे ते, त्याच्या मागचं लॉजिक तुम्हालाही काय लक्षात आलं असेल तर मला कमेंट करून सांगा की बिहारवरती थोडंसं जास्त प्रेम का दाखवलेलं आहे सरकारने ह्यावेळेस. त्याचं तुम्हाला सगळं कारण मित्रांनो माहिती आहे हा लक्षामध्ये. पण चला, बिहार मागासलेलं राज्य आहे, तिथे अजूनही चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली तर चार लाख जॉब्स तिथं क्रिएट होतील ह्या ग्रीनफील्ड प्रोजेक्टमुळं, एअरपोर्टमुळे, मखाना बोर्ड्समुळे ह्या सगळ्या बेनिफिट्स बिहारला होतील. आपल्याच देशाचे राज्य आहे, त्याच्यामुळे आपण चला हे करण्यामध्ये काय हे नाही आहे, पण तरीही मला कमेंट करून सांगा असं गव्हर्नमेंटनी का केलं, असं तुमच्या डोक्यामध्ये काय वाटतंय हे ते लक्षामध्ये. हां, आता सगळ्यात महत्त्वाचं टी डी एसचं लिमिट. आपल्याला जो बँकेमध्ये इंटरेस्ट मिळतो त्याच्यावरती टी डी एस ला कट होतो, बरोबर का नाही? पन्नास हजारापेक्षा जास्त जर तुमचा इंटरेस्ट गेला तर त्याच्यावरती टी डी एस कमी होतो. तर आता काय केलेलं आहे, टी डी एसचं लिमिट कट करायचं वाढवलेलं वाढवलेलं आहे. तर इंटरेस्ट म्हणजे व्याजावरती बँक इंटरेस्टच्या ह्याच्यावरती गव्हर्नमेंटने ते पन्नास हजारावरून एक लाखावरती लिमिट केलेले आहे. आणि रेंटल इन्कमवरती जो टी डी एस होता तो पहिला दोन पॉईंट चाळीस लाखांवरती होता, आता तो सहा लाखापर्यंत तुम्हाला सहा लाखाच्या वरतीच टी डी एस रेंटल इन्कमवरती आपल्याला कट करावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने टी डी एसवरती सुद्धा गव्हर्नमेंटने चांगलं बेनिफिट दिलेलं आहे. तो एक बूस्ट सर्व मध्यमवर्गीय लोकांना त्याच्यामध्ये पण टी डी एसमध्ये पण मिळालेला आहे. बँकेच्या व्याजाच्या इन्कमवरती, इंटरेस्ट इन्कमवरती आणि रेंटल इन्कमवरती तो एक टी डी एसमधला कट मित्रांनो गव्हर्नमेंटने वाढवलेला आहे. ते एक लिमिट, ते एक पॉझिटिव्ह गोष्ट मित्रांनो झालेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ॲग्रिकल्चरला खूप गव्हर्नमेंटनी बूस्ट दिलेला आहे. ॲग्रिकल्चरसाठी लोनची फॅसिलिटी आणखीन इझी केलेली आहे. शेतकऱ्यांना इझी स्वरूपामध्ये कर्ज मिळेल, कर्जाची लिमिट वाढवलेली आहे. क्रॉप लोनची लिमिट मित्रांनो गव्हर्नमेंटने वाढवलेली आहे. तर ते सगळ्यात महत्त्वाचं, ग जसं मी म्हणलं तुम्हाला बिहारमध्ये मखाना बोर्डची स्थापना केलेली आहे ॲग्रिकल्चरसाठी, ते सुद्धा एक ॲडिशनल गव्हर्नमेंटनी ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ते एक पाऊल वा उचललेलं आहे. दुसरी गोष्ट, उडान स्कीम तुम्हाला माहिती आहे. उडान एअर एव्हिएशन सेक्टरसाठी मित्रांनो. तर उडानच्या अंडर एकशे वीस नवीन एअरपोर्ट्स गव्हर्नमेंटने प्रपोज केलेले आहेत येणाऱ्या काळामध्ये. आणि ह्या एकशे वीस नवीन एअरपोर्ट बांधल्यामुळे आपल्या देशामध्ये काय होणार आहे की चार करोड additional passenger per year travel travels करतील ह्या एकशे वीस नवीन एअर. चार करोड पॅसेंजर्स म्हणजे मित्रांनो खूप मोठी संख्या असते नवीन ट्रॅव्हल्स पर इयर. आणि ह्या गोष्टींमुळे आणखीन आपल्या देशामध्ये रोजगार निर्मितीला, प्रत्येक गोष्टीला ह्याच्यामध्ये आणखीन आपल्याला बूस्ट मिळालेला पाहायला मिळेल. तर उडानाच्या अंडर एकशे वीस नवीन एअरपोर्ट तो एक चांगला इन्फ्रामधला तो एक पॉझिटिव्ह आपल्याला अंद एक पॉईंट आपल्याला ह्या बजेटमधला मित्रांनो म्हणता येईल. आता तुम्हाला जसं म्हटलं की देशाचा आपल्या काय झालं आहे, एक्सपोर्ट मित्रांनो कमी आहे आणि इम्पो एक्सपोर्ट कमी आहे आणि इम्पोर्ट जास्त आहे. म्हणजे काय होतं आहे देशाचं ट्रेड डेफिसिट, ट्रेड डेफिसिट म्हणजे काय की बाबा की आपली जे जसं म्हटलं तुम्हाला की आपण काय होतं की ह्याच्यामध्ये ज्यावेळेस एक्सपोर्ट आपला कमी होतो आणि इम्पोर्ट जास्त होतो त्याला म्हणायचं ट्रेड डेफिसिट, की आपण विकण्यापेक्षा खरेदी जास्त करतोय बाहेरच्या देशांकडनं. येते लक्षामध्ये, विक्री जास्त केली पाहिजे आपल्याकडं देशामध्ये आपल्याला, त्याच्यामुळे आपला रुपया पडत पडत का चाललेला आहे मित्रांनो, रुपयाची किंमत का स्वातंत्र्य काळामध्ये एक रुपया आणि एक डॉलर बरोबर होता दोन हजार सत्तेचाळीसला पंचेचाळीसला एक रुपया बरोबर एक डॉलर होता. आज पंच्याऐंशी रुपयावरती डॉलर गेलेला आहे मित्रांनो, पंच्याऐंशी रुपयाला एक डॉलर. म्हणजे तुम्ही विचार करा किती मागास मागं गेलेलो आहे आपण इम्पोर्टमुळे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे. आपण गोल्ड खूप मोठ्या प्रमाणावरती इम्पोर्ट करतो, बरं येते लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे मित्रांनो काय होतं, ट्रेड डेफिसिट म्हणजे आपल्या मागच्या महिन्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये बत्तीस पॉईंट आठ बिलियन डॉलर, म्हणजे एक बिलियन म्हणजे शंभर कोटी, म्हणजे बत्तीस पॉईंट आठ म्हणजे बत्तीसशे करोडचं हे ट्रेड डेफिसिट मित्रांनो सगळ्यात जास्त लो, सगळ्यात जास्त लो मारला ट्रेड डेफिसिटचा, म्हणजे एक्सपोर्टचा लो मारला. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने काय केलं मित्रांनो, आता एक्सपोर्ट वाढवण्यावरती Bharat trade net, Bharat trade net म्हणजे डिजिटल त्यांनी ट्रेड नेट डिजिटल प्लॅटफॉर्म त्यांनी बनवलेला आहे की ते कशासाठी की फिस्कल डेफिसिटमधली तूट कमी करून घेण्यासाठी त्यांनी तो एक एक्सपोर्टसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. तो एक खूप चांगला मित्रांनो गव्हर्नमेंटने हे पाऊल उचललेलं आहे. आणि त्यांनी त्यांनी काय केलेलं आहे, इझी लोन आणि हे इंटरेस्ट क्रेडिट त्यांना गव्हर्नमेंटनी प्रोव्हाइड केलेलं आहे एक्सपोर्टरसाठी. ते एक चांगला बेनिफिट गव्हर्नमेंटनी एक्सपोर्ट वाढवण्यासाठी मित्रांनो गव्हर्नमेंटनी ह्या बजेटमध्ये काय केलेलं आहे, फोकस केलेला आहे. पॉवर सेक्टरमध्ये गव्हर्नमेंटने विशेष भर दिलेला आहे ह्या बजेटमध्ये. पॉवर सेक्टरमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, आपल्या देशाची न्यूक्लिअर कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे किंग जोम कशामुळे हवा करतो <laughs> बरोबर आहे, नॉर्थ कोरियाचा सारखा म्हणतो बटन दाबल बटन दाबल, बरोबर का नाही, त्याचं त्याच्यामुळे सगळे देश घाबरून असतात. आपला देश पण म्हणतोय आपली सुद्धा काय झाली पाहिजे, न्यूक्लि न्यूक्लिअर पॉवर वाढली पाहिजे. अमेरिका हवा करतोय न्यूक्लिअर पॉवरवरती, बरोबर काय, उत्तर कोरिया त्याच्यावरती हवा करतंय. तर आपल्या देशाचं आत्ता आपली न्यूक्लिअरची कॅपॅसिटी जी आहे ते आत्ता आठ पॉईंट अठरा गिगावॅटची आहे. तर गव्हर्नमेंट काय म्हणते, आत्ता आठ पॉईंट अठरा आहे पण आम्ही शंभर गिगावॅट करणार. अरे बापरे, म्हणजे जवळपास बारा पंधरा पटींनी जास्त गव्हर्नमेंटला न्यूक्लिअर पॉवर वाढवायची, न्यूक्लिअर एनर्जीची कॅपॅसिटी वाढवायची दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत. खूप मोठं टार्गेट गव्हर्नमेंटने ह्या बजेटमध्ये घेतलेलं आहे. तर त्यासाठी सुद्धा चला आपली बा ताकदसुद्धा वाढली पाहिजे, बरोबर का नाही? भलं भांडणं नाही करायची पण आपली बॉडी दिसली पाहिजे, बरोबर का नाही? तर पुढचं शांत राहतो. तसं मित्रांनो देशाची सुद्धा आपले काय झाली पाहिजे, ताकद आपली दिसली पाहिजे. त्याच्यामुळे चलो गुड पाऊल आहे, काय हरकत नाही आहे. चला तसं आपला देश शांतिप्रिय आहे, पण आपली ताकद आपल्याकडे, शस्त्र असणं आपल्याकडे तितकंच गरजेचं आहे. येते लक्षामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं पॉवर सेक्टरमध्ये आणखीन महत्त्वाची गोष्ट लिथियम आयर्न बॅटरी. तुम्हाला माहिती आहे आता इलेक्ट्रिक व्हेकलसाठी किंवा कुठलीही बॅटरी बनवण्यासाठी आणि लागणारं रॉ मटेरियल आणि लिथियम आयर्न बॅटरी आपल्या ह्याच्यामध्ये देशामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला काय करावं लागतं, इम्पोर्ट करावं लागतं. त्याच्यामुळे खूप मोठा पैसा आपल्या देशाचा बाहेर जातोय. तर लिथियम आयर्न बॅटरी आपल्या देशामध्येच बनावी ह्यासाठी गव्हर्नमेंटने ह्या बजेटमध्ये खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. तर ते लिथियम आयर्न बॅटरी बनवण्यासाठी जे काही पस्तीस प्रकारचे रॉ मटेरियल लागतात इलेक्ट्रिक व्हेकलच्या ई व्हीच्या बॅटरी बनवण्यासाठी आणि मोबाईलच्या बॅटरी बनवण्यासाठी जे काही अठ्ठावीस प्रकारचे रॉ मटेरियल लागतात ते त्यांनी एक्झाम्ट केलेले आहेत कस्टम ड्युटीमधून, म्हणजे कस्टम ड्युटी फ्री केलेले आहेत त्या सगळ्या ॲटमवरती. ते खूप मोठं पाऊल आहे की त्या कस्टम ड्युटी देऊ नका पण आपल्या देशातच बनवा. लक्षामध्ये हे खूप मोठं इम्पोर्ट करण्यापेक्षा इकडं बनवा, हे त्यांनी खूप चांगल्या प्रमाणावरती गव्हर्नमेंटनी खूप मोठं पाऊल मित्रांनो गव्हर्नमेंटनी उचललेलं आहे. गव्हर्नमेंटनी मरीन सेक्टरवरती सुद्धा ह्या बजेटमध्ये चांगला भर दिलेला आहे. मरीन सेक्टर म्हणजे नौका, आपलं समुद्री इन्व्हेस्टमेंट, तर त्याच्यामध्ये वाह समुद्री वाहतूक असेल त्याच्यामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंटनी पंचवीस हजार करोडची इन्व्हेस्टमेंट मरीन डेव्हलपमेंटवरती त्यांनी फंड अलोकेट केलेला आहे. नवीन शिप, नवीन जहाजं बिल्ड करण्यासाठी, शिप बिल्डिंगसाठी. का तर मित्रांनो आपल्या देशातला साडे लाख साडेसहा लाख कोटीचं भाडं म्हणजे शिप फ्रेट आपलं हे फॉरेन कंपन्या जाते. साडेसहा लाख करोड पर इयर आपण भाडं देतोय नौकांना, म्हणजे आणि ते पण फॉरेनच्या कंपन्यांना माल वाहतुकीसाठी. हे लक्षात तुमच्या, हे खूप मोठे आहे. तर आपल्या देशामध्ये जर जहाजं बनली, आणखीन शिप्स वाढल्या तर तो आपला जो रेंट जातोय किंवा फ्रेट जाते, भाडं जातंय फॉरेन कंपन्यांना, ते आणखीन कमी होईल. त्याच्यामुळे ते एक पाऊल गव्हर्नमेंटनी खूप चांगल्या पद्धतीने ह्या बजेटमध्ये मित्रांनो उचललेलं आहे. तर अशा पद्धतीने हे ओव्हरऑल बऱ्यापैकी हे बजेट मित्रांनो खूप चांगलं आहे. कन्झम्पशन वाढेल ह्या बजेटमुळे, लोकांच्या हातामध्ये पैसा वाचेल, पैसा वाढेल आणि त्याच्यामुळे आणि मध्यमवर्गीय लोक ह्या बजेटमध्ये खूप चांगले खुश झालेले आहेत. चला, लोक खुश तर देश खुश, देश लोकांमधूनच देश बनतो, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जरी एक लाख कोटीचा इन्कम टॅक्समुळे त्याच्यामध्ये जरी घट झाली तरी लोकांकडच्या हातामध्ये इन्कम वाढल्यामुळे जी एस टीच्या स्वरूपात ती तूट मित्रांनो शंभर टक्के भरून निघणार आहे. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. ते एक सगळ्यात महत्त्वाची स्ट्रॅटर्जी. आणि जास्तीत जास्त लोक, जसं चायनामध्ये आता दहा टक्के लोक टॅक्स भरतायत, आपल्या देशामध्ये आता दोनच टक्के लोक टॅक्स भरतायत, हे प्रमाण नक्कीच लव येणाऱ्या दोन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आपल्या दहा टक्क्यांवरती गेलं पाहिजे, असे आपण सगळेजण मित्रांनो अपेक्षा करू. मित्रांनो शेअर मार्केटबद्दल, sharemarket टेक्निकल असेल, फंडामेंटल असेल, sharemarket प्रोफेशनल शिकायचं असेल मित्रांनो तर आपला भारतीय शेअर मार्केट क्लासेसचा आपला मास्टर course आहे, master in trading and investment, तीन महिन्यांचा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने मित्रांनो आपल्याकडे course अवेलेबल आहे. तर व्यवस्थित शिकून प्रोफेशनली sharemarket जर शिकायचं असेल तर सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या नंबरवरती कॉल करा. मी व्हिडिओच्या खाली लिंकसुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा, आपली टीम तुम्हाला कॉल करून व्यवस्थित क्लासेसबद्दल, कोर्सबद्दल मित्रांनो तुम्हाला माहिती देईल. आणि तुम्हाला जर भारतीय शेअर मार्केट क्लासेसची आपल्या फ्रँचायझी घेऊन स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल बा माझ्यासोबत, तर मित्रांनो तुम्ही फ्रँचायझी घेऊन आपला खूप चांगला बिझनेस व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये करिअर करायचं असेल, तुम्हाला माझ्यासारखं एक शेअर मार्केटमध्ये कोच बनायचं असेल, ट्रेनर बनायचं असेल, तर मित्रांनो तुम्ही नक्कीच आपल्या भारतीय शेअर मार्केटसोबत जोडलं जाऊ शकता. त्याचीही लिंक मी आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो दिलेली आहे. आणि जे लोक उद्योजक आहेत, आता समोर बघणारे काही माझे उद्योजक मित्रसुद्धा असतील की ज्यांचा आत्ता वर्षाला पंचवीस लाख, पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी असा टर्नओव्हर आहे, म्हणजे ज्यांचा पंचवीस लाखापेक्षा जास्त टर्नओव्हर आहे, असे माझे जर वर्षाला असे काही उद्योजक मित्र जर आत्ता व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी मित्रांनो मी एक success secret of business and life असा दोन दिवसाचा बिझनेस ट्रेनिंग प्रोग्राम मी सुरू केलेला आहे. आपल्या तिथे भारती रिसॉर्टला पुण्यामध्ये हा बिझनेस ट्रेनिंग प्रोग्राम होणार आहे. मी बिझनेसमध्ये इथपर्यंत कसं आलो, शंभर कोटीची हजार कोटीची कंपनी कशी बनवायची, माझी लाईफ स्टोरी मी तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये सांगणार आहे. मार्केटिंग स्ट्रॅटजी, ब्रँडिंग स्ट्रॅटजी ह्या सगळ्या गोष्टी मी तिथं तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे मित्रांनो. तर सक्सेस सिक्रेट कोर्सची सुद्धा मी लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर जे लोक उद्योजक आहेत, जे लोक बिझनेस करतात, त्यांनी नक्की दोन दिवसाच्या आपल्या त्या ट्रेनिंगला मित्रांनो नक्की तुम्ही या, आपण समोरासमोर भेटूयात. चला परत भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.